नशिबात नसलेल्या गोष्टीत जीव जरा जास्तच अडकतो. एक वेळ परिस्थिती बदलता येते, पण मनस्थिती कधीच बदलता येत नसते. कारण परिस्थिती काही काळांपुरती जीवनात आलेली असते, पण मनस्थिती मात्र कायमची मनात भिनलेली असते. आपल्या व्यक्तीचा स्पर्श खूप बळ देणारा असतो. आवडत्या व्यक्तीच्या भेटीसाठी किती तळमळावं लागतं हे भेटणाऱ्यालाच माहीत असतं. जीव लावून जपलेलं नातं जर जीव जाळत असेल तर मन मारून शांत राहिलेलं कधीही चांगलं असतं. मी त्या लोकांना कधीच विसरणार नाही जे माझ्यासाठी उजेड घेऊन आले जेव्हा मी अंधारात होतो. हट्ट करायला माणूस हक्काचा लागतो, परक्यांना आपला हट्ट स्वार्थ वाटतो. राग हा आवडत्या व्यक्तींवरच येतो आणि आवडत्या व्यक्तीजवळ शांत होतो. पुस्तकातील धड्यापेक्षा आयुष्यानं शिकवलेले धडे जास्त लवकर समजतात. सुख पैशानं विकत घेता येत नाही, आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत ते आपोआप गावत असतं. जीवनात कधी कुणाला कमी समजू नका, कारण पूर्ण जगाला बुडवण्याची ताकद ठेवणारा समुद्र तेलाचा एक थेंब बुडवू शकत नाही. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्याच पाहिजेत हा आग्रहच माणसांच्या सर्व दुःखांना कारणीभूत असतो. वाईट वेळेत सुद्धा हात पकडून आपल्यासोबत राहणारी व्यक्ती कुठल्या देवापेक्षा नक्कीच कमी नसते. ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो, नाही कोणाचा तळतळाट. कर्म फिरून येत असतं. स्वार्थी लोकांना नात्यांचे पानवठे फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. जीवात जीव यावा अशी नसावी, नजरेला नजर मिळावी एवढी तरी नक्कीच भेट व्हावी. आपली आवडती व्यक्ती जर सोबत असेल तर आयुष्य जगण्याची एक वेगळीच मज्जा असते. इच्छा असेल तर निभावता येतं प्रेम आणि नातंसुद्धा. जर अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमांना एकत्र केलं तर त्यामुळे अनाथ मुलांना आईवडील भेटतील आणि वृद्धांना मुलं भेटतील. कधीकधी वाटतं आयुष्याचे प्रश्न सोडवता सोडवता आपण एक प्रश्नचिन्ह झालोय. इम्प्रेशनपासून सुरू झालेलं डिप्रेशनपर्यंत येऊन संपतं, त्यालाच प्रेम म्हणतात. जीवन जगताना संगत खूप महत्त्वाची असते.